हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर स्टार्ट करते माझ्या जर्नीला. तर उन्हाळ्याचे दिवस होते आणि आंबे आले होते. माझ्या आत्याची मुलगी आली होती उन्हाळ्याच्या सुट्टीला, म्हणजे सगळेच यायचे. आमची जॉईंट फॅमिली असल्यासारखंच, म्हणजे 27 खानाचा वाडा होता आमचा. तर जॉईंट फॅमिली असल्यासारखं आम्ही सगळे एकाच वाड्यात चौक वगैरे ते सगळं होतं, खूप मज्जा यायची. तर माझ्या आत्याची मुलगी आली होती आणि आम्ही शेतात गेलो बैलगाडीमध्ये बसून आजोबासोबत. 3-4 जण होते, आत्याचा मुलगा, आत्याची मुलगी आणि माझा भाऊ वगैरे सगळेच होते. तर आम्ही <coughs> शेतात गेलेलो. तर तिथे गेल्यानंतर आम्ही आत्याच्या मुलींनी आंब्याच्या झाडावर फांदीवर बसून आम्ही जेवायला बसलेलो. तर ते क्षण सांगायचं म्हणजे ती मला कधीच विसरणं शक्य नाही आहे, एक आठवण म्हणून मी सांगते ह्या व्हिडिओमध्ये. तर ते आम्ही ह्याच्यामध्ये जाऊन बसलेलो, आंब्याच्या फांदीवरती जाऊन जेवायला बसलेलो. तर तिने एक पाणी पाहिजे म्हणून तिने त्यावेळेस बॉटल वगैरे काय नव्हत्या, म्हणून तिने असं घमेलं होतं, त्या घमेलं दोन म्हणजे ॲडजस्टमेंट करून तिने पाणी पाटी ठेवलेली तिथं आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं. आणि आम्ही जे फांदीवर बसून जेवण करत होतो तिघंजणं. तर माझा चुकून धक्का लागला त्याला आणि ते घमेलं खाली पडलं. जसं घमेलं खाली पडलं तसं माझ्या आत्याच्या मुलीने एक कानाखाली दिली ठेवून, तशी मी पण खाली पडले. मग मी रागारागात उठलेच नाही लवकर. मग माझे आजोबा आले आणि आत्याच्या मुलीला खूप रागवले, खूप रागवले आणि म्हटले की तू ह्याच्यानंतर सुट्ट्याला अजिबात यायचं नाही इकडं, माझी आत्या बीडला राहते, तो ह्याच्यानंतर यायचं नाही आहे म्हटले सुट्ट्याला. ती पण रडली बिचारी खूप. आणि मग झालं, आम्ही परत आणखीन बोलायला लागलो. लहान होतो ना त्यावेळेस. आता जर ती गोष्ट झाली असती तर आता एकामेकीला असं म्हणजे हे झालं, बोललं नसतं कुणी एवढ्या लवकर तरी. आणखीन एक किस्सा सांगायचा म्हणजे माझ्या त्याच उन्हाळ्यात माझ्या आत्या, मामा आणि आत्याचा मुलगा आणि आत्याची मुलगी सगळेच आले होते. तर संध्याकाळी ज्यावेळेस आले घरी सगळे आणि त्यावेळेस त्यांना जायचं होतं बीडला आणि त्यांनी खूप मोठा ऊस आणला होता, मोळी भरून आणला होता. तर मला दाजी म्हटले, तायडे मला उशी घेऊन ये, पण मला ऐकायला कमी आलं आणि मी त्यांना मस्तपैकी छान छान बघून असा ऊस आणला. ते म्हटले घाल माझ्या डोक्यात, मला उशी पाहिजे म्हटले, ऊस नाही पाहिजे. मग सगळे म्हटले अरे कसं व्हायचं म्हटले तुझं, ही उशी सांगितली तर ही ऊस घेऊन येते, तुला मारायला येते. म्हणजे मला चिडवायचे त्यावेळेस माझ्या त्या दाजींना हे द्यायचं म्हणून. तर माझे दाजीचं नाव धनंजय आहे. तर मी त्यावेळेस उखाणा पण घ्यायचे, मला शिकवलं होतं कुणीतरी की असा असा उखाणा घे म्हणून. तर मी उखाणा पण घ्यायचे, माडीवर माड्या 32 माड्या, माडीवर टाकत होते सडा आणि धनुदाजीच्या डोळ्यात गेला खडा, तर माझा जीव होतो थोडा थोडा. तर प्रत्येकजण असं मला कोणी पण विचारायचं की ताडे दाजीचं नाव घे, ताडे दाजीचं नाव घे. मग मला काय नाही, मी घ्यायचे नाव, मला एवढं काही नव्हतं वाटत त्यावेळेस. पण सगळं काही असंच ह्याच्या पुढचा प्रवास पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. बाय.